नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपले Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज दिनांक 9 एप्रिल 2024 आणि मित्र हो, आता सकाळचे 9 वाजत आलेले आहेत. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार मित्र हो, आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील इतक्या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत गारपिटीची शक्यता आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, आपण बघितलं की गेल्या 24 तासामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये, खास करून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी पाऊस, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळाला आहे. बहुतांश ठिकाणी आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने बघायला मिळालं आहे. सोबतच मित्र हो, आज सकाळी पहाटे पहाटे आपल्या विदर्भातील बहुतांश ठिकाणी आपल्याला गारपिटीचा सळा पडलेला प्रामुख्याने बघायला मिळाला आहे. अशामध्येच हवामान खात्याने आज आपल्या राज्यातील विदर्भ सोबतच मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांना येलो अलर्ट देऊन या ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत पाऊस व काही ठिकाणी गारपीट होण्याचा इशारा दिलेला आहे. यामध्ये जर आपण बघायचं झालं तर दिवसभरामध्ये आपल्याला आपण बघू शकता की कोंढाळी, नागपूर सोबतच भंडारा, वरुड, अचलपूर, अमरावती या परिसरामध्ये आपल्याला वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच इकडे भंडारा, गोंदिया आहे, उमरेड, ताडोबा, देसाईगंज या भागातसुद्धा आपल्याला हलक्या स्वरूपाचा वादळी पाऊस आज दिवसभरामध्ये प्रामुख्याने बघायला मिळू शकते. सोबतच चंद्रपूर आहे, ताडोबा, गडचिरोली, अहेरी, भामरागडसुद्धा आहे. या परिसरातसुद्धा बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत पाऊस व एकात दोन ठिकाणी गारपीट होण्याची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. सोबतच इकडे आदिलाबाद, पांढरकवडा आहे, यवतमाळ आहे, वर्धा, अमरावती, आर्वी आहे, कारंजा, पुसद, उमरखेड या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस व काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. सोबतच नांदेड आहे, उमरखेड आहे, हिंगोली, पुसद, वाशिम आहे, लोणार आहे या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोबतच कारंजा आहे, अकोला, अमरावती आहे, अकोट, खामगाव, अचलपूर हा जो काही परिसर आहे या परिसरातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. सोबतच बुऱ्हाणपूर आहे, इकडे बुलढाणा आहे, खामगाव, चिखली आहे, सिल्लोड, जालना, लोणार या परिसरातसुद्धा बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. यानंतर आपल्याला सेलू आहे, माजलगाव आहे, बीड, केज, परळी, अहमदपूर आहे, सोबतच लातूर, उदगीर, नांदेड साईडचा काही जो काही पश्चिमेकडील जो काही भाग आहे या भागातसुद्धा आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या सरींची दाट शक्यता आहे. मित्र हो, बाकी उर्वरित राज्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने बघायला मिळू शकते आणि काही ठिकाणी आपल्याला उष्णतेची लाटसुद्धा बघायला मिळू शकते.